हा झाला झाला प्रशांत तिथे बोलू शकला होते. पायथ्याशी आलेलो आहेत.
मध्यावर आहेत. हा पायथा नाही, हा मध्य आहे.
हा मध्य आहे, मध्यावर आलेलो आहेत.
पायथा आहे.
मिलेंगे दोस्त दोबारा. पप्पा शिवाजी the boss villain.
तीनशे.
लिओ नाही, नाला कमी दिसत नाही का? चू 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 चू.
पहिले तीन तीन कुत्र चावून झाले मला.
गाईज बघा, आईला खूप वर्षातून भेटला तुम्ही. हाय करा हाय. मम्मी मस्त सजावट करते. काहीतरी बोला दोन शब्द.
आजचा दिवस सजावट उद्या पासून.
इतना इतना भी सच नहीं बोलना था. Hi guys, welcome to my new vlog, Harsh Warghade vlog. आपल्या या युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शाबी तर थंबनेल बघून आपल्याला समजलंच असेल की आपण कुठे चाललोय. आपण चाललो एकविरेला आणि आपल्याला निघायचं होता सात सहा वाजता आणि आम्ही उठलोय सहा वीस वाजता. याच्या उलट लोक दहा पंधरा वीस मिनिटं लेट जात निघतात, आम्ही डायरेक्ट कधी निघायचं असं तो उठतो आम्ही डायरेक्ट. तर आज आपण का चाललोय, कारण की पप्पांचा बर्थडे, हॅपी बर्थडे. आणि मम्मीची इथे तयारी झालेली आहे. कसं वाटतंय चाल उठून?
मस्त वाटतं.
आणि आता किती वाजलेत? आता साडेसात वाजतील, साडेसात वाजतील.
या दोन मिनिटं इकडे.
मग नंतर इथून ओलमनला जायचे, माझा मामाचा गाव. मावशी मामी येणार आहेत, म्हणजे डायरेक्ट एकविरा. बघ इथे माऊ स्कूलला जायला निघाले. ए टा बाय कर, हाय कर ना, हाय हाय. आणि इथे काऊ, हे रे कावला तोंड दाखवते कावलं की आपल्यासाठी. त्याच्यामुळे आपले व्हिडिओ सोळा हजारला गेले व्ह्यूज. गाय आम्ही रेडी झालोय. ही लॅपटॉपची बॅग आहे. इकडं आपला राहुल मामा आहे आणि तो दादा कार चालवणार आहे. हा झाला झाला प्रशांत तिथे बोलू शकला होते. करम करने जातो कांड हो जात है.
किती अडकले घरात.
एवढा नरपंड आहे ना प्रशांत, जाऊ दे काय बोलू नाही शकत. गाईज आता मसाला आलोय इथे, मम्मी त्यांनी खाऊ घ्यायला घेतलाय. आता इथून ओलमन फक्त किती दहा नाही तर पंधरा मिनिटं.
आज मी
ए मरशू ए पण मसाला याल तर इकडे वडापाव खायला या. आपले काका आहेत, हे वडापाव बनवतात.
बघत नाही ते
चालू ते बघत नाही, वेगळी गोष्ट आहे. कधी पण आम्ही मसाला येतो, आम्ही इथेच वडापाव खातो काकांकडे, आपल्या ओळखीचेच आहेत. माझं नाव सांगा.
काय पाहुणे कुठं?
पाहुण्यांचं आगमन झालेलं आहे. Hi guys, hi guys, item आहे ना सोबत. हा, वडापाव खायला घेतलाय हलकटाने. चला नंतर भेटतो.
अगं रोहिणी येणार.
आता खंडाळाला पोचलोय. खंडाळा खंडाळा मस्त झोपलेलो पूर्ण वेळ. घे घे घे, दुसऱ्यांना फोकस करतो. घे ना, घे घे.
ना, नाटक नको करू तू. जा इकडं. बाकीच्यांना पण घे ना भाऊ.
पप्पा इकडे बघा ना, दादा इकडे बघ रे, गाडी नको चालू इथं बघ.
हा म्हणजे बघा
ए उठ राणा, इकडे बघ. हा बघ, हा घे बघ.
रा- राहुल मामाला मामीला फोटो काढून पाठव.
गाईज, एकवीरा आईच्या पायथ्याशी आपण आलेलो आहेत. गाडी इथे पार्क केले, पायथ्याशी आलेलो आहेत.
त्यावर आहेत, पायथ्यावर नाही, मध्यावर आहेत. हा पायथा नाही, हा मध्य आहे पायथा.
हा मध्य आहे, मध्यावर आलेलो आहेत. इथे गाडी लावली, मस्त शूज काढले कारण की माझे शूज घाण होतील. पप्पा कुठे आहेत? तर काही आईच्या मंदिरात इथे आलोय. आम्ही दोघेच पुढे आलोय, बाकीचे काय माहित कुठे आहेत. गर्दी नाही आज, नशीब. जर पप्पांचा बड्डे, पप्पांच्या नशीब येत आज. आज गर्दी नाही, आज तिसरी माल आहे. पहिल्यांदा आले ना, पहिल्यांदा आलाय. गाईज आमचं दर्शन झालेलं आहे. आता एक कोंब काय बोलतो, कोंबडी नाही, कोंबडी नाही, वेगळंच नाव याचा, तलक. आता तलक उडवायचे,
उडवायची नाही, सोडायची.
सोडायची, सॉरी तलक सोडायची आता. Birthday boy, birthday boy, sorry bro.
काय बोल बोल, हॅपी बर्थडे बोल, हॅपी बर्थडे.
चला झाला हॅपी बर्थडे. हा बाय बाय, मिलेंगे दोस्त दोबारा. आणि आता फोटोशूट्स पण झालेले आहेत तिथे. पप्पा शिवाजी द बॉसचे विलन. <laughs> आता नवीन प्लॅन झालाय, पालीला माझी मावशी राहते, तिथे गणपती आहे, म्हणजे पालीचा गणपती, तिकडे आता जायचे. मग डायरेक्ट मावशीच्या घरी, मग तिथून घरी, असा प्लॅन आहे. पण बघू काय होतो विषय. इथून एक दीड तास लागेल ना मावशीकडे,
मामाची खोपोलीला ना आपण एकत्र जाऊ ना.
चलेगा ना.
हा, मग तेच सांगते ना.
चला आता बघू काय प्लॅन आहे, तुम्हाला सांगतो. भरपूर ताण लागला, आता रस प्यायला आलोय. अख्खे मागे आहेत, आम्हीच पुढे आहेत. हलकट
तीनशे.
त्यांना कामाधंदाच नाही, कुठं पण ओरडत बसतात.
माझा तसा.
ही ही बिनकामी ओरडते. वर्षामशीच बाई हिंमतवाली आहे, मरक कभी दर्द नाही होता. मला कलिंगड घेता का?
तुझ्या कली कलिंगड दिसू. हा.
हे कलिंग हे कलिंगड दिसत हे काय कलिंगड भारी आहे. इकडे या गेला मस्त लागतो. गेटच्या इथंच आहे, थोडं खास नाही लागत, गोड पण नाही काहीच नाही. त्याच्या समोर बोललो.
धबधबा.
काय आता पालीला आलेलो आहेत. आता मंदिराचं दर्शन, मंदिर गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि मग जाऊ मावशीकडे. हे मामा आले आणि काका आले. हा मामा आलाय, काका आले, ते बबलू मामा.
दोन्ही पण न्या. तिन्ही पण न्या.
हा भाईजान
ए, घेतली तर न्या.
काय कर ब्लॉग घ्या ना.
कोण आहे?
तर काही जाता पप्पा ते इथे <laughs> इमॅजिकाच्या समोर इथे दुकान आहे, तिथे चहा काहीतरी थांबलेत आणि मी इथे झोपलेलो.
चल तिथे खेळणे दोघं ते.
अख्खा दिवस झोपूनच गेलाय माझा. मावशीनांच्याकडे गेलो आणि तिथं मी विसरलो की मी ब्लॉग बनवते. डायरेक्ट गेलो, खाला आलो आणि झोपलो. आणि मोबाईलची चार्जिंग पण कमी होती, मला टेन्शन आलेला. मग लॅपटॉप चार्जिंगला लावला, आता लॅपटॉपला चार्जिंगला लावेल. आता बघू घरी निघू आता थोड्या वेळात परत. आता मामाच्या गावाला आलोय, तिथं आता जेवू आणि घरी निघू.
एक पर्स राहते गाडीतच ना.
मावशीने त्यांना सोडायला आलोय, आता जेवू मस्त.
झोपलोच नाही.
हा मी पण नाही झोप. लिओ लिओ ऐ ये बा इकडे आहे मी. ए लिओ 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 नाही नाला कमी दिसत नाही का? अरे नको ना, काय नाही करत.
अंदाजे किती?
अरे नाही ना चावत तर चाव. लिओ इकडे ये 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 चढ चढ ये ये चू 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 चू. अरे नाही ना काय करत.
पहिले पहिले तीन तीन कुत्र चावून झाले मला.
आले चांगला बच्चे. अरे बाई एवढं का म्हणतात?
बाई एकदा मला जर्मन शेफर्ड चावलेला.
चावणार येणार नाही चावणार. चू चू ये.
ए चल घरी.
गाईज बघा आईला खूप वर्षातून भेटला तुम्ही. हाय कर हाय. इकडे बाबा आहेत. हाय. काय केलं का कंटिन्यू? काय बनवलं का जेवायला?
काय आता बाबा सहा वाजता गेला म्हशी
काय चिकन आणायला? वाव. मग चिकन शिवाय काय काम होत नाही आमचा. माझं लिहू या दोघांची फाटे ना. लिओ त्यांच्याकडेच चाललाय. लिओ नाही फाटत.
माझी नाही वाटत.
लिओ इकडे
हे बघ, हा, ये, ये, मी आता ना ये.
ये, इथे जा. या चाट, इथे चाट. हा, ये ना, ये ना, ये इकडे, इकडे ये, चाट ये. हे बघ, चाप चाट ना.
अरे माझी नाही, माझी केव्हा वाटतं माहिती, जेव्हा असं उडी मारतो ना अंगावरती, तेव्हा ते नाही आवडत मला फक्त.
लिओ
रील आणि
जनगण उभा ना. गेली का? आणलाय केक कोणी आणलाय? बाबाने. जावई, बाबाने केक आणलाय जावई म्हणून. आणि ही आपली आवाई, बाबांची आई, माझ्या मम्मीची पप्पाची आई, माझी मम्मीची पप्पाची आई. हा बरोबर. नाही, हिची सून, सॉरी सासू. हा, नाही, हिची आजी. तुझी कोण का? आजी सासू. जावई. हा या काय
मम्मीचा दररोज त्या कौतुक.
मम्मी मस्त सजावट करते. काहीतरी बोला, दोन शब्द, दोन शब्द बोला, दोन शब्द बोला ना.
आजचा दिवस सजावट, उद्या पासून.
इतना इतना भी सच नहीं बोलना था. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear papa, happy birthday to you.
चला, थोडासाच आहे. एकदम नॉर्मल, तेवढं नको.
बघ बरं,
हा, ते चल, बस झाला.
शुगर पेशंट चहा प्यायला आहे.
Rasmalai, rasmalai.
मग बघा. बस झाला.
चला काय आता जेवतो मस्त. चार्जिंगला लावतो फोन, कारण की चार्जिंग कमी आहे, कमी आहे, मला लागेल ना खायला. चला bye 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 bye. माझे सुजित घे. मामाचे शॉर्ट्स घातले, मला कंटाळा आलाय फुल पॅन्ट घालायला. टाटा. या आता चलो Shahapur, उद्या प्रॅक्टिकल आहे आमची दोघांची. बाय बाय. तर काय आता घरी आलेलो आहे, म्हणजे मी झोपूनच गेलेलो. आज मी तीन झोपा काढलेत, म्हणजे तीन वेळा झोपलो मी गाडीत, काय माहीत का. आणि आता परत झोप आले मला. प्रशांतला राहुल मामा सोडायला गेलाय. मग उद्या लवकर उठतो पाच वाजता, रिव्हिजन करेल पेपरची, प्रॅक्टिकलची. मग आता झोपतो जरा, आंघोळ करतो आणि झोपतो. तर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आठशे सबस्क्रायबर लवकर होणार आहे, तर नक्की सपोर्ट करा, मराठी माणसाला सपोर्ट करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.